नमस्कार, मी बालाजी जगतकर. आपण पाहत आहात exclusive news. 900 एकरमध्ये मराठा समाजाची व्यापक सभा होणार आहे. त्या ऐतिहासिक सभेच्या तयारीसाठी उद्या नारायणगडावर एक सकल मराठा समाजाची व्यापक बैठक आयोजित केली आहे. या बैठकीच्या अनुषंगाने उद्या जय्यत तयारी केली असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या घोषणेनुसार बीड येथील नारायणगडावर 900 एकरवर मराठा समाज बांधवांची सभा येत्या जून महिन्यात पार पडणार आहे. या सभेच्या नियोजनासाठी उद्या मनोज जरांगे पाटील यांच्यासह राज्यभरातील मराठा समाज बांधवांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून या बैठकीला व या सभेच्या नियोजनासंदर्भात चर्चा होणार आहे. ना भूतो ना भविष्यती अशी सभा आयोजित करण्याचा निर्धार बीडमधील मराठा समाज बांधवांनी केला असून हे आमच्यासाठी भाग्य असल्याचे देखील म्हटले आहे. सभेच्या नियोजनात व सभेच्या आयोजनात बीडकरांची भूमिका महत्त्वाची राहणार असून उद्या होणाऱ्या बैठकीत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. हे आवाहन मराठा समाजाचे नेते गंगाधर काळकुटे यांनी केले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांनी काय केलं आहे आव्हान.
उद्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र नारायणगड येथे दुपारी 12 वाजता बीड जिल्हा मराठा समाजाची बैठक आहे. या बैठकीमध्ये जी ऐतिहासिक जागतिक 900 एकर मधली सभा होणार आहे, गर्दीचे सर्व रेकॉर्ड मोडणाऱ्या सभेचं नियोजन करण्यासाठी दादांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. गावागावातनं सर्व मान्यवर येणार आहेत, गावागावातनं समाज बांधव येणार आहेत. प्रत्येक गावातून किमान 2 लोक तरी आणि जास्तीत जास्त 1 ते 2 गाड्या येणार आहेत, असं मोठं नियोजन आहे. आणि या सभेतनं दादा सभेची तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि या सभेला कोण कोण मान्यवरांना बोलवायचं, कोणाला बोलवायचं त्याबद्दलही दादा उद्याच सांगणार आहेत. तसेच या सभेला स्वरूप कसं असेल, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे यासाठी सुद्धा दादा सूचना करणार आहेत. आणि निश्चितपणे आम्हा बीडकरांचं भाग्य आहे, बीड जिल्ह्याचं श्री क्षेत्र नारायणगड येथे ही सभा आम्हाला मिळालेली आहे.
गिनीज बुक मध्ये देखील रेकॉर्ड होणार अशी माहिती आहे. कसे एकंदरीत ते स्वरूप असेल, काय सांगायला पाहिजे, किती पब्लिक जमणार आहे?
आतापर्यंत जगात जेवढे गर्दीचे रेकॉर्डच्या सभा झाल्या त्या सगळ्या सभेचं रेकॉर्ड मोडणारी ही सभा असेल आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड असेल, लिम्का बुक ऑफ वर्ल्ड असेल, त्याच्यात सुद्धा नोंद होणार आहे. त्यांचाही आमचा संपर्क झालेला आहे आणि नक्कीच ही सभा एक जगात गर्दीचा उच्चांक आणि जगात ऐतिहासिक सभा म्हणून तिची नोंद होणार आहे.